आणि उंबरमाळा आणाव हे माझ्या वडिलांचं गाव, पण जास्तीत जास्त माझं बालपण आणि गाव म्हणजे कुठे, तर आम्ही नांदोसलाच त्या ठिकाणी आमचं बालपण त्या ठिकाणी घालवलेलं आहे. त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे श्रीकृष्ण अरचांदे आमचे सख्खे मामा आहेत आणि या भागात शंकर मामांना पण आम्ही मामाच म्हणायचो, परंतु ते आजोबा होते. त्यांच्याबरोबर बैलगाडीतनं जाणं, या जंगलामध्ये रानामध्ये फिरताना करवंद गोळा करणं आणि कधीतरी चुकून एकदा एरंडलची बी खाणं, इथपर्यंतचा सगळा लहानपणचा प्रवास मला या नांदोसमधला पूर्णतः आठवतो. आणि म्हणून आम्ही सगळी मुंबईतली भाऊ बहीण हे नांदोसला आईबरोबर यायची आणि मिठबावकरांच्या दुकानापासून खालपर्यंत आपल्या वाड्यापर्यंत या सगळ्यामध्ये फिरताना अणवाणी असलेला आनंद हा आम्हाला अजूनही त्या ठिकाणी स्पष्टपणे आठवतोय आणि आजही आनंद देतोय. आणि म्हणून या नांदोस किंवा कट्टा पंचक्रोशीच्या या सत्काराचं महत्व माझ्यासाठी अनन्यसाधारण आहे आणि तुलनाच करायची झाली तर वाईट वाटून घेऊ नका, अर्थ वेगळा काढू नका. मावशीने जेवायला बोलावल्यावर आनंद होतो, ती चांगलं जेवण बनवते, चांगलं घालते, ढेकरी आपण चांगला देतो, पण आईने ज्यावेळेला मायेचा हात साधी भाकर दिल्यानंतर सुद्धा पाठीवर फिरवल्यावर जो आनंद वाटतो तो आईच्या मायेचा हात हा नांदोस ग्रामपंचायतीच्या या कार्यक्रमात सत्कारात आहे. आणि म्हणून ठीक आहे की पुन्हा एकदा एक जबाबदारी पक्षाने दिली, माननीय देवेंद्रजींनी माझ्यावर, हितेशजींवर टाकली आहे. मी देवेंद्रजींचं मनापासून धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाला योग्य त्या ठिकाणी स्थान या मंत्रिमंडळामध्ये अन्य कुठल्याही पक्षाने दिलं नाही. उबाठा सेनेचा तर सवालच नाही, काँग्रेस राष्ट्रवादीचं लेनदेनच नाही, पण ते काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने आणि देवेंद्रजींनी दिलं. आपण सगळ्यांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. हा सगळा भाग आपल्या अतिशय कष्टाने सामान्य माणसाला सातत्याने मदत केली पाहिजे. कोणी आजारी असेल तर मदत कर, कोणाला औषधाला लागेल तर मदत कर, कोणाची शस्त्रक्रिया असेल तर मदत कर, कोणाच्या मुलाला शिक्षणाची मदत हवी असेल तर मदत कर, कोणाला त्या ठिकाणी नोकरी हवी असेल तर मदत कर. अशी सहाय्यभूत भूमिका ज्यांनी कायमस्वरूपी घेतली त्या जिल्ह्याचं खरं नेतृत्व येथील खासदार नारायणराव राणे साहेबांनी केलं. त्यांनाही मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. राणे साहेबांचा आणि त्यांच्या परिवाराचा माझा संबंधही तसा जिव्हाळ्याचा आहे. तो जिव्हाळ्याचा यासाठी प्रभाकरजी, कारण माझे वडील श्री बाबाजी धोंडू शेलार हे जिथे कामाला होते तिथेच नारायणराव राणे सुद्धा नोकरी करत होते, ते म्हणजे इन्कम टॅक्स विभागामध्ये होते. आणि आमचे वडील त्यावेळेला सांगायचे, कदाचित त्यांना राणे साहेबांना भेटण्याची संधी त्यावेळेला खूप कमी वेळा मिळाली असेल, पण घरी आम्ही लहान असताना येऊन सांगायचे, आपल्या जिल्ह्याचा आपला माणूस कोणी आहे तर तो नारायण राणे आहे ते लक्षात. आणि त्यामुळे वडिलांची आठवण, आईची आठवण इथे आल्यावर स्वाभाविकता होते. आज दोघेही नाही, पण आईने सुद्धा, मायने आम्हाला सगळ्यांना गरीब आणि गरीब माणसाच्या मदतीला कसं उभं राहायचं याची शिकवण, त्याचा उल्लेख अतुल काळसेकर तुम्ही केला, संक्रमण शिबिरातल्या 10 बाय 14 फुटाच्या खोलीतून दिला. आई नेहमी म्हणायची, लोकांना मदत कर, लोककल्याण कर. मी तिला एकदा विचारलं कसं करू, पण संध्याकाळी 6 वाजता ये. संध्याकाळी 6 वाजता आई बरोबर बसलो. ज्या विभागाचं मी प्रतिनिधित्व करतो त्या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी विभाग सुद्धा आहे. त्या झोपडपट्टीतल्या येणाऱ्या माझ्या भगिनी आईकडे यायच्या आणि आई त्यांचे ब्लाऊज फुकट किंवा केवळ धागा आणि त्या ठिकाणी असलेला आमच्या सुईच्या पैशापुरता पैसे घेऊन करून द्यायची आणि इतक्या कमी पैशात किंवा फुकटात त्यांची ब्लाउजेस शिवून द्यायची. आणि आमच्या त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या भगिनी तिचा चेहऱ्यावरचा आनंद, हे लोककल्याण असतं. ज्या पद्धतीने नीटनेटकेपणा, त्याची कधी कधी आपण त्याचा उल्लेख करता की आपल्या कार्यक्रमाची रचना, कार्यक्रमाची भूमिका हे श्रीकृष्ण हरसांदे म्हणजे हेडमास्टरच्या पलीकडचे आणि आमचे मामा असल्यामुळे निकम साहेबांना त्यांचा दांडगा अनुभव आजच आलेला आहे. आणि म्हणून ती शिस्त सुद्धा घरातूनच त्या ठिकाणी मिळाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी या प्रवासामध्ये त्याला एक पूर्णपणे बहर आला असं मी त्या ठिकाणी नक्की म्हणू शकतो. सुरुवातीला ते स्पष्ट करतो की राणे साहेब असो किंवा मी असो, आम्ही राज्याचं नेतृत्व, राज्याचं काम, राज्याचा विकास याची शपथ घेतली ते करणारच, पण sindhudurg जिल्ह्याकडे सगळ्यात जास्त आम्ही लक्ष त्या ठिकाणी विकासासाठी देतो. आणि म्हणून कुठे गेले तरी निवेदन आपला कोकणी माणूस देतच असतो. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने एक पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला निवेदन देतोय, ते म्हणजे आमचा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता ग्रामपंचायतीपर्यंत झाला आहे, तिथून समाधीपर्यंत म्हणजे malvan कट्ट्याच्या बाजारापर्यंत मधला रस्ता हा आपल्याला त्या ठिकाणी करण्यासाठी आपली मदत, आपला आशीर्वाद त्या ठिकाणी लागेल. डीपीडीसीचा अन्य विभागातून आपण तो कराल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. जास्त बोलण्याची वेळ नाही, पण mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत माझी जबाबदारी याची आठवण राणे साहेबांनी या ठिकाणी करून दिली. आणि हे खरं आहे, मला त्याच्यावरचं भाष्य करायचं नाहीये, पण कालच राणे साहेब उद्धव ठाकरे यांनी सभा मेळावा काय जे असेल ते घेण्याचा प्रयत्न केला आणि मला काय ते बघता नाही आलं. आज मी वर्तमानपत्र बघितले आणि ते असं म्हणाले, योग्य वेळी निर्णय एकटा लढण्याचा मी घेईन, अशा स्वरूपाचं काहीतरी वाक्य. आता माझ्या मनाचा प्रश्न पडला, निर्णय योग्य वेळी एकटा लढण्याचा घेईन त्याचा अर्थ काय? आता पूर्वी त्यांच्याबरोबर असलेले 50 नगरसेवक त्यांना सोडून गेले, आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, सरदार सोडून गेले, मग तरी एकटा लढण्याचा निर्णय योग्य वेळेला घेईन म्हणजे मला त्या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याला बघून शोले सिनेमाला आता 100 वर्ष होत आहे, त्या शोले सिनेमामधला असराणी दिसला, आधे उधर आधे इधर, बाकी के पीछे पीछे कोई नहीं. जी असराणीची व्यवस्था शोले झाली एकट्याची, तीच mumbai महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांची एकटा म्हणजे एकटाच उभं राहण्याची राष्ट्र आहे. आणि वर त्यांचा नारा आहे, शोलेतल्या असराणीसारखी उद्धवजींची स्थिती झाल्यानंतर सुद्धा मी आणि माझे कुटुंब म्हणजे त्याच्याही पलीकडे काही नाही. आणि मग उद्धवजी, तुम्ही काल जे जे काही बोलला त्याचं उत्तर आम्ही सडेतोड देऊ. सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न तुम्ही करता, अमित शहाजींवर तुम्ही टीका करण्याचा प्रयत्न करता. सूर्यावर जो थुंकण्याचा प्रयत्न करतो थुंकी परत त्यांच्याच तोंडावर येते. हा निसर्गाचा नियम आहे. पण या ठिकाणी आज मी स्पष्ट सांगू इच्छितो, मला आनंद आहे, कारण नितेश राणेंनी म्हणाले की ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी प्रभाकर सावंत, काळसेकर या सगळ्या मंडळींना सांगितलं की आपण त्या ठिकाणी कोकणी माणसाने, sindhudurg जिल्ह्यातील नागरिकांनी mumbai त राहून हा त्या ठिकाणी प्रचाराचा, विकासाचा नारळ फोडायचा आहे. काल परवापर्यंत माझा पूर्ण विश्वास होता, आता माझा विजयाचा विश्वास झालाय, कारण राणे साहेबांनी सुद्धा mumbai त प्रचाराची धुरा करायची ठरवलेली आहे आणि आम्हाला मुक्ती द्यायची आहे. होय, मुंबईकरांना ठाकरे कुटुंब म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यापासून मुक्ती हवी आहे. मुंबईकरांना त्याची गरज आहे, मुंबईकरांची ती चाहत आहे. कारण 25 वर्ष मित्रांनो आपले जवळचे कट कमिशनचे कंत्राटदार 5%, 10%, 10%, 5%, रस्ता आला 10%, दुसरं काय आलं 5%, 25 वर्ष कट कमिशन. आणि म्हणून भ्रष्टाचाराची गंगोत्रीच mumbai महानगरपालिकेतल्या गेल्या काळातली भ्रष्टाचाराची गंगोत्री दुर्दैवाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी ती मातोश्री पावनभूमी बनवली होती. पण त्यांच्या सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी मातोश्री 2 ही भ्रष्टाचाराची गंगोत्री म्हणजे मातोश्री 2 ही केलेली आहे आणि त्यापासून मुक्ती द्यायची आहे. आणि sindhudurg जिल्ह्यातील कोणी माणूस आयुष्यात कोणाला घाबरलेला नाही. तो घाबरला तर फक्त आपल्या कुलदेवतेला, कुलस्वामीला, कुलस्वामिनीला, ग्रामदेवतेला, याच्या पलीकडे कोणाला घाबरलेलं नाही. आणि त्यामुळे आज या नांदोसच्या या कार्यक्रमात पारिवारिक तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळताना उद्याच्या युद्धामधलं विजयाचा सुद्धा आशीर्वाद मी आपला घेऊन जातोय, एवढंच सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.